नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आग्रह केल्यामुळे आपण या ठिकाणी पोलिस पाटील भरतीचे चालू घडामोडीचे प्रश्न सुरू केलेले आहेत आणि येत्या 15 दिवसामध्ये जे काही IMP प्रश्न आहेत चालू घडामोडीच्या दृष्टीनं ते आपल्याला बघायचे आहेत. परंतु मला एक गोष्ट विद्यार्थ्यांना सांगायची आहे की तुम्ही चालू घडामोडी त्याचबरोबर विज्ञान या दोन गोष्टी आत्ता सध्या जास्त याच्यावरती भर देऊ नका. ज्यांचा अभ्यास पूर्ण झाला असेल त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं तर ठीक आहे, परंतु चालू घडामोडीवरती इतके प्रश्न येणार नाहीत जितके तुमचे बाकीच्या विषयावरती येतील. त्यामुळे तुमची पहिल्यांदा प्रायोरिटी असायला पाहिजे ती म्हणजे गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता. दुसरी गोष्ट GK मधले जे टॉपिक आहेत जसं की इतिहास आहे, त्यानंतर भूगोल आहे आणि त्यानंतर राज्यशास्त्र आहे. ह्या गोष्टीला तुम्ही आता 15 दिवस प्राधान्य दिलं पाहिजे. ह्या गोष्टीमधून तुम्हाला जास्त मार्क मिळणार आहेत. मित्रांनो, चालू घडामोडीचे आले तर प्रश्न 3 ते 4 प्रश्न येतील, याच्यावरती प्रश्न येणार नाहीत. परंतु जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यातून बघायला मिळतील आणि थोड्याफार प्रमाणामध्ये विज्ञानाचे प्रश्न असणार आहेत. परंतु हे प्रश्न जर तुम्हाला कव्हर करायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट दिलेली आहे. मी अजूनही तुम्हाला सांगतो की ती प्लेलिस्ट जी आहे ती प्लेलिस्ट तुम्ही बघितल्यानंतर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला परीक्षेमध्ये देता येतील. त्याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि आता आज आपला 7वीचा प्रश्नसंच या ठिकाणी पूर्ण होतोय. 8वी, 9वी आणि 10वी ह्या 3 वर्गाचे जे प्रश्न आहेत ते आपण येत्या काही दिवसांमध्ये कव्हर करून तुमचं पूर्ण GK हा टॉपिक या ठिकाणी कव्हर करण्यात येईल. त्यामुळं कुणीही गाफील न राहता मी वारंवार तुम्हाला सांगतो की ही प्लेलिस्ट तुम्ही बघणं महत्त्वाचं आहे. पेपर झाल्यानंतर तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये किती प्रश्नांची उत्तरं येतात ते बघा. त्यामध्ये मित्रांनो चौथीचा जो इतिहास आहे लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास 3 ते 4 प्रश्न हमखास तुम्हाला असणार आहेत. आज जो आपण 7वीचा प्रश्नसंच काढलेला आहे याच्यामधले बरेचसे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत दिसणार आहेत. त्यामुळं गाफील न राहता तुम्ही हा प्रश्नसंच पहिल्यांदा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. चालू घडामोडीचे जे प्रश्न आहेत मित्रांनो ते आपण देणारच आहे.
15 दिवस आपल्याला हे प्रश्न कव्हर करायचे आहेत. परंतु याच्यावरती फोकस करत असताना किंवा चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना आपण नेमक्या पद्धतीनं सांगू शकत नाही की कोणता प्रश्न येईल. म्हणजे 100% प्रश्न येण्याचे चान्सेस कमी असतात, परंतु असे जे काही मोजके प्रश्न आहेत की जे तुम्हाला येऊ शकतात असेच प्रश्न आपण या चालू घडामोडीमध्ये देणार आहे. परंतु चालू घडामोडी वाचण्याच्या नादात मित्रांनो बाकीचं जे मी GK सांगितलेलं आहे ते GK फार महत्त्वाचं आहे. याच्या नादामध्ये इथले प्रश्न वाया घालवायचे नाहीत किंवा यातला एखादाही गुण आपला जाता कामा नये. मित्रांनो लक्षात ठेवा, जर तुम्हाला 40 प्रश्न असतील तर 40 पैकी 5 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला चालू घडामोडीवर असतील, परंतु बाकीचे 35 प्रश्न आहेत ते या GK वरती असणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा GKचा अभ्यास पहिल्यांदा चालू घडामोडी सोडून करण्यासाठी प्राधान्य द्यायचं आहे. तर जास्त वेळ न लावता या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, ज्यांनी टेस्ट सिरीज घेतली नसेल त्यांनी मला या दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करा, त्या संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गणित बुद्धिमत्तेचे जे काही मी व्हिडिओ 16 दिलेले आहेत, प्रायव्हेट व्हिडिओ आहेत, ज्यांनी ही टेस्ट सिरीज घेतलेली आहे तर त्यांनाच ती प्लेलिस्ट आपण देत आहे. तर मित्रांनो, ती प्लेलिस्ट ज्यावेळेस तुम्ही पूर्ण करणार त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्या की येणाऱ्या पोलिस पाटील भरतीमध्ये सर्वच्या सर्व गणित तुमची कव्हर झालेली असणार, कारण त्यामध्ये प्रत्येक टाईपचं आपण गणित घेतलेलं आहे. आता गणिताचा सुद्धा सिलेबस काय आहे नेमका, कशावरती जास्त फोकस द्यायचा ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. परंतु आता आपण काय करूया, व्हिडिओला जास्त वेळ न लावता या ठिकाणी प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ए आहे रश्मी शुक्ला, बी आहे संजय वर्मा, सी आहे विश्वास नांगरे पाटील आणि डी आहे शिवदीप लांडे. हा प्रश्न मित्रांनो स्टार करून ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला या ठिकाणी मेसेज आलेत की सर रश्मी शुक्ला आहे का संजय वर्मा आहे? तर याच्या बाबतीमध्ये एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक होत्या, परंतु मध्यंतरी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्यावरती असा आरोप करण्यात आला की त्यांनी पक्षपातीपणा केलेला आहे, म्हणून त्यांची या ठिकाणी बदली करण्यात आलेली होती आणि त्यांच्या जागी संजय वर्मांना नियुक्ती देण्यात आलेली होती. परंतु पुन्हा या ठिकाणी संजय वर्मांच्या जागी पुन्हा रश्मी शुक्ला आलेले आहेत. त्यामुळे याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे रश्मी शुक्ला. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या कितव्या पोलीस महासंचालक आहेत. IMP प्रश्न आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, त्यामुळे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे.
प्रश्न क्रमांक 2 बघा, भारताचा पहिला ओव्हरपीस वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेस हायवेवर तयार करण्यात आला आहे? ए आहे मुंबई कोलकाता, बी आहे कोलकाता मुंबई, सी आहे दिल्ली चेन्नई, डी आहे दिल्ली मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिल्ली मुंबई. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे? ए आहे सुरत, बी आहे गाझियाबाद, सी आहे लखनौ, डी आहे गोरखपूर. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी प्रथम पहिल्यांदा काहीतरी घटना घडली असेल तर ती महत्त्वाची असते. त्यामुळं या वर्षामध्ये किंवा या इथून पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये जी गोष्ट पहिल्यांदा घडलेली आहे त्या गोष्टींवरती प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून या ठिकाणी भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, गाझियाबाद. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये प्रयोग करणारे पहिले भारतीय वैज्ञानिक कोण? ए आहे कल्पना चावला, बी आहे सुनीता विल्यम्स, सी आहे शुभांशु शुक्ला आणि डी आहे राकेश शर्मा. आता या ठिकाणी सुद्धा पहिले भारतीय वैज्ञानिक असं विचारलेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शुभांशु शुक्ला. मित्रांनो, ज्या मोजक्या निवड वगैरे आहेत, नियुक्त्या आहेत, त्याच्यावरती प्रश्न पोलीस पाटील भरतीला येणार आहेत. जसं की पोलीस आयुक्त कोण आहे, त्यानंतर राज्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत, केंद्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत, तर ते सगळे प्रश्न आपण तुम्हाला या 15 दिवसामध्ये देणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. फक्त तुम्ही एक करायचं आहे की व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्याकडून तेवढीच एक अपेक्षा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, US open 2025चे विजेतेपद पटकावणारा आयुष शेट्टी हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए आहे क्रिकेट, बी आहे बॅडमिंटन, सी आहे कबड्डी, डी आहे हॉकी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बॅडमिंटन. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, आशिया चषक हॉकी स्पर्धा 2025चे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यात करण्यात आले? ए आहे बिहार, बी आहे महाराष्ट्र, सी आहे कर्नाटक, डी आहे तामिळनाडू. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बिहार, पर्याय क्रमांक ए बिहार. त्यानंतर बघा, NC classic भालाफेक स्पर्धेचे विजेतेपद खालीलपैकी कोणत्या खेळाडूने पटकावले? ए आहे फँड्री रॉजर, बी आहे नीरज चोप्रा, सी आहे सलमान शेख, डी आहे रोमानिया कांगो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नीरज चोप्रा.
प्रश्न क्रमांक 8 बघा, मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्षे पूर्ण झाली? हा सुद्धा स्टार करून ठेवा मित्रांनो प्रश्न. पर्याय ए आहे 100, पर्याय बी आहे 125, पर्याय सी आहे 150 आणि पर्याय डी आहे 200. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 150. प्रश्न क्रमांक 9, ज्या कर्नाक पुलाचे नाव बदलून सिंदूर हे नाव देण्यात आले आहे ते ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए आहे जालना, बी आहे सिंधुदुर्ग, सी आहे मुंबई, डी आहे कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी मुंबई. आता मित्रांनो मुंबईमध्ये पूल कोणता आहे? तर त्या पुलाचं नाव सुरुवातीला कर्नाक होतं आणि नंतर सिंदूर हे नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे ही दोन नावं जी आहेत ती IMP आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? ए आहे मुंबई, बी आहे दिल्ली, सी आहे पुणे आणि डी आहे नागपूर. तर प्रश्न क्रमांक 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुणे. प्रश्न क्रमांक 11, इस्रोचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? पर्याय ए आहे महाराष्ट्र, बी आहे गुजरात, सी आहे हिमाचल प्रदेश, डी आहे राजस्थान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात. आता मित्रांनो तुम्हाला मी जी प्रश्न संच क्रमांक 1 दिलेला आहे टेस्ट सिरीजमध्ये, त्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा किंवा ज्या 10 टेस्ट सिरीज मी तुम्हाला दिलेल्या आहेत 10 PDF, त्या 10 PDF मध्ये सुद्धा तुम्हाला प्रत्येकी 15-15 प्रश्न या ठिकाणी चालू घडामोडीचे घेतलेले आहेत. तर ते सुद्धा IMP आहेत, त्याच्यावरती प्रश्न येणार आहेत, त्यामुळे ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, मानव आणि हत्ती यांच्यातील संघर्ष मिटवण्यासाठी गजमित्र उपक्रम खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केला? ए आहे कर्नाटक, बी आहे आसाम, सी आहे हिमाचल आणि डी आहे मध्य प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम. त्यानंतर बघा, याला स्टार करून ठेवा या प्रश्नाला, याच्यावरती प्रश्न येण्याचे चान्सेस 100% आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या किल्ल्यांची संख्या किती आहे? ए आहे 10, बी आहे 11, सी आहे 12, डी आहे 13. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 12. आता मित्रांनो या 12 किल्ल्यांमध्ये जर तुमच्या छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये जर एखादा किल्ला असेल तर तो किल्ला अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यावरती या ठिकाणी प्रश्न येणार आहे. तुमच्या जिल्ह्याच्या आसपास जर का यातला एखादा किल्ला असेल तर त्याच्यावरती मात्र प्रश्न येणार आहे. आपल्या टेस्ट सिरीजमध्ये त्या किल्ल्यांची नावं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14 की नागपूर जिल्ह्यातील कोणत्या गावाची पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव म्हणून निवड करण्यात आली आहे? हा सुद्धा प्रश्न IMP आहे, कारण हा तुमच्या जवळपास नागपूर जिल्ह्यातला आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा आहे. पर्याय ए आहे सातनवरी, बी आहे वर्धा, सी आहे अंबाडा आणि डी आहे रामटेक. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे सात नवरी, कारण मित्रांनो पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव आहे, त्यामुळे 100% याच्यावरती प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके पाहिजे इथे, शतके झळकवणारा भारताचा पहिला यष्टीरक्षक कोण? ए आहे महेंद्रसिंह धोनी, बी आहे दिनेश कार्तिक, सी आहे संजू सॅमसन आणि डी आहे ऋषभ पंत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऋषभ पंत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी 15 प्रश्न बघितलेले आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.